Mumbai Indians संकटात, नवीन कर्णधार Hardik Pandya आयपीएल 2024मधून बाहेर. एमआयचा माजी कॅप्टन रोहित शर्मा मुंबई इंडियन्सच्या टीममधून बाहेर पडल्यानंतर आयपीएल 2024च्या मुंबई इंडियन्सला संभाव्य धक्का बसला आहे. कारण त्यांचा नवीन कर्णधार Hardik Pandya आगामी आयपीएल 2024मधून बाहेर पडण्याची शक्यता आहे. आयपीएलच्या आधी भारतीय संघ अफगाणिस्तान विरुद्ध तीन सामन्यांची टी-20 मालिका खेळणार आहे. या मालिकेतून हार्दिक पांड्याचे बाहेर पडणे जवळपास निश्चित झाले आहे. हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सचा नवीन कर्णधार म्हणून घोषित केल्यामुळे आयपीएल 2024ची अपेक्षा वाढली आहे. या नेतृत्वाच्या भूमिकेने हार्दिक पांड्याच्या कारकिर्दीतील एक महत्त्वपूर्ण विकास सिद्ध केला, ज्यामुळे मुंबई इंडियन्स संघ आणि त्याच्या चाहत्यांसाठी उत्साहाचा क्षण निर्माण झाला आहे. तथापि, हार्दिक पांड्याच्या दुखापतीच्या ताज्या अपडेटने त्याच्या कर्णधारपदावर आणि स्पर्धेतील सहभागावर प्रश्नचिन्ह पडले आहे. हार्दिक पांड्याला अफगाणिस्तान विरुद्धच्या तीन सामन्यांच्या टी-20 मालिकेतून वगळण्याची शक्यता आधीच सांगितली जात आहे. आता भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बीसीसीआयच्या सूत्रांनी त्याच्या दुखापतीमुळे संपूर्ण आयपीएल 2024 गहाळ होण्याची शक्यता वर्तवली आहे. बीसीसीआय आणि मुंबई इंडियन्स हे दोघेही मौन असल्यामुळे चाहते हार्दिक फिटनेससोबत.